रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये शिवसेनेची बैठक पार पडली. या बैठकीमधून शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी महायुतीच्या मित्रपक्षांना धमकीवजा इशारा दिलाय. Mahayuti म्हणून निवडणूक लढायचीच आहे, मात्र कुणाला खुमखुमी असेल तर धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ असा इशारा सामंतांनी दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये शिवसेनेची बैठक झाली आणि या बैठकीमधून शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी महायुतीच्या मित्रपक्षांना धमकीवजा इशारा दिलाय.
कारण मला असं वाटतं की महाराष्ट्रात जेवढं जास्त कोण बोलत नाही तेवढं तुमच्या तालुक्यात बोलायला लागले. आम्ही स्वबळावर लढणार आहोत, आम्ही जिंकलेलोच आहोत, आमच्याकडे ही संस्था आहे, आमच्याकडे ती संस्था आहे, आम्ही तेहतीस हजार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. काही म्हणतात आम्ही शाळांपासून अठ्ठावीस हजार लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे, पण कुणाला कुमकुमी असेलच तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे देखील दाखवण्याची जबाबदारी तुमच्या आहे.
Zee twenty-four Taas.